नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य पर्यवेक्षक बीड जिल्ह्याचा निकाल आलेला आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर तुमचा रिझल्ट चेक करा. बघा, हा आहे आरोग्य पर्यवेक्षकचा रिझल्ट. याच्यामध्ये बघा, combine list of qualified candidates in descending order of marks. उतरत्या क्रमाने त्यांनी यामध्ये विद्यार्थ्यांचे मार्क्स दिलेले आहेत. तुम्हाला सब्जेक्ट वाईज किती मार्क्स आहे आणि टोटल किती मार्क्स आहे हे पण त्यांनी यामध्ये मेन्शन केलेलं आहे. तुम्ही जर हेल्थ सुपरवायझर आरोग्य पर्यवेक्षकचा जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आणि तुम्हाला जर रिझल्ट बघण्यामध्ये काही अडचणी येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.